तुम्ही 1 एकर जमीन मॉर्गेज करून घ्या आणि 3 लाखापर्यंत लोन कमीत कमी जर उपलब्ध करून दिलं तर शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी मिटतील. त्यांना खताचं पोतं असेल तर ते 50% सबसिडीवरती आपल्याला 600 रुपयाला मिळालं पाहिजे. KG ते PG हे जे काही शिक्षण आहे, कुठल्याही जाती धर्माचे लोक असू द्या, त्या सर्वांना हे शिक्षण फ्री करून टाका. त्या प्रमाणामध्ये तुमची बुद्धिमत्ता असेल त्या प्रमाणामध्ये नोकरी लागेल. मित्रांनो, विधानसभेची धामधूम चालू आहे आणि प्रत्येक पक्ष आपल्याला कसं मतदान पडेल यासाठी प्रयत्न करतोय, प्रचार करतोय. या बाबतीमध्ये मतदार मात्र कोण आपल्याला किती प्रमाणात पैसे देईल, बाकी मटण बाटली वगैरे ह्या अनेक गोष्टी आहेत, हे कसं देईल, ते कसं मिळेल यासाठी प्रयत्नशील असताना दिसतोय. परंतु असं बोललं जातं की मतदार ज्या लायकीचे आहेत त्याच लायकीचे लोक सत्तेवरती बसतात. आणि मग 5 वर्ष आपण जेव्हा म्हणतो की हे सरकार चुकीचं, ते सरकार चुकीचं, हे लोक चुकीचे, ते लोक चुकीचे, त्यांना दोष देण्यापूर्वी आपण थोडं आपलं आत्मनिरीक्षणसुद्धा करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या काही गोष्टी आपल्याला चर्चा करायच्या आहेत की आपण नेमकं कुण्या गोष्टींची मागणी केली पाहिजे सरकारकडे, सरकारला आपण काय मागितलं पाहिजे, सरकारला कुण्या मुद्द्यावरती आपण मतदान केलं पाहिजे आणि तत्पूर्वी आपल्या गरजा काय आहेत आपण आपल्या बाजूनं सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवणं सुद्धा गरजेचं आहे. ते आज पोहोचतील, थोडंसं काही काळानंतर पोहोचतील, परंतु आपण आपले मतं मांडणं अतिशय गरजेचं आहे. आता मी काही मुद्दे मांडतोय, ह्या मुद्द्याशी तुम्ही सहमत आहेत का नाही हे निश्चितपणे मला कळवा. कमेंटच्या माध्यमातून आपण व्यक्त व्हायला हरकत नाही, अवश्य व्हा. तर आपल्या काय मूलभूत गरजा काय आहेत? अन्न, वस्त्र, निवारा या व्यतिरिक्त आता गरजा वाढत गेल्या, ही लिस्ट वाढत गेली आहे. मोबाईलसुद्धा एक मूलभूत गरज बनलेली आहे संपर्कासाठी, वाहन, मोटरसायकल वगैरे ह्या मूलभूत गरजा बनलेल्या आहेत. शेतीमध्ये बैल सोडून आता ट्रॅक्टर वगैरे हे मशिनरी आलेली आहे, ती सुद्धा एक मूलभूत गरज बनलेली आहे, कारण रोजगारी मिळणार गेली. त्यामुळं आपण सरकारकडे का मागितलं पाहिजे? एक तर पहिला विषय की आपण सरकारला ह्या गोष्टीचा जाब विचारणं गरजेचं आहे की बाबा शेतकऱ्यांना जो काही शेतमाल आहे तो शेतमालाला भाव का मिळत नाही आणि तो मिळत नसेल तर त्याची कारणे सांगा, काय कारण आहे की भाव मिळू का शकत नाही, याची आपण माहिती घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं जर भाव मिळत नसेल तर मग शेतीमालाला भाव द्यायला तुम्हाला काही मर्यादा पडत असतील तर शेतमालासाठी जे काही आपण इतर खत, बियाणं, औषधं वगैरे वापरतो ते मार्केटमधून खरेदी करताना ज्या किमती आम्हाला मोजावं लागतात त्यामध्ये आम्हाला सबसिडी द्या, या गोष्टीची आपण मागणं करणं गरजेचं आहे. जर 1000-1200 रुपयाचं आपलं खताचं पोतं असेल तर ते 50% सबसिडीवरती आपल्याला 600 रुपयाला मिळालं पाहिजे. सरकारनं त्या कंपन्याला सबसिडी द्यावी आणि 600 रुपयापर्यंत ते पोतं मिळवून द्यावं. सरकार हे तर करू शकतं, भाव जर वाढवू शकत नसेल, काही जागतिक लेवलला बंधन असेल तर या गोष्टीची आपण मागणी करणं गरजेचं आहे. त्याच बरोबरीनं शेतीशी निगडीत ज्या इतर गोष्टी आहेत, लाईट असेल, आपल्याकडं बोरवेल असतो, विहीर असते, रात्री अपरात्री आपण जाऊन पाणी आपल्याला द्यावं लागतं आणि मग ज्या वेळेला लाईट उपलब्ध आहे त्याच वेळेला आपल्याला लाईट चालू करावं लागते, पाणी चालू करावं लागतं. मग संध्याकाळच्या वेळेला जर लाईट असेल, चांगली लाईट मिळते आणि रात्रीच्या वेळेला जाऊन आपणाला शेतीमध्ये पाणी द्यावं लागतं. त्या परिस्थितीमध्ये जीव हात म्हणजे जीव मुठीमध्ये घेऊन आपणाला सगळं शेतामध्ये कामं करणं गरजेचं असतं, ते करणंही मस्ट असल्यामुळे आपण ते करतो. परंतु या बाबतीमध्ये आपण सरकारला ह्या गोष्टीची मागणी करणं गरजेचं आहे की जर लाईट द्यायला तुम्हाला काय मर्यादा असेल, तुम्ही वेळेमध्ये देऊ शकत नसाल किंवा लोड शेडिंग आपण तुम्ही देताय तेवढ्या प्रमाणामध्ये लाईट उपलब्ध नसेल, चला ठीक आहे, सरकारचा आपण मान्य करू. पण ते सौर ऊर्जा काही विशिष्ट लोकांना 16,000 18,000 भरल्याच्या नंतर सौर ऊर्जेचे पंप मिळतात, त्याचं प्रमाण वाढवा आणि ती प्रक्रिया इजी करा. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत सौर ऊर्जेचा पंप पोहोचला पाहिजे, हे सरकार करू शकते. मोठ्या प्रमाणामध्ये त्याला निर्मिती करा आणि शेतकऱ्यापर्यंत ते पोहोच करा, हे सरकार करू शकते. तर तिची मागणी मोठ्या प्रमाणामधून शेतकऱ्यामधून होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे आपण काय मागितलं पाहिजे, कुण्या मुद्द्यावरती मतदान मागणं गरजेचं आहे. आज मुद्दे वेगळेच आहेत. आज जे काही जातीय समीकरण जुळण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्ष करतोय, हे का करतोय, हे सगळे गणित त्यांनीच उभा केले. तर म्हणजे राजकीय पक्ष जर जातीवर राजकारण खेळणार असतील आणि त्यांनी आखलेल्या षडयंत्रामध्ये तुम्ही जर सापडणार असाल तर त्याला कारणीभूत आपणच होत का, आपली अक्कल कमी पडलेली आहे असं म्हणावं लागेल. तरी काही व्यूहरचना आखू द्या, आपण जर एकोप्यानं सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं समाज म्हणून, तर बऱ्याच गोष्टी समाजामध्ये वितुष्ट निर्माण होणाऱ्या टळतील आणि आपणालाही सुख समाधान ह्या समाजामध्ये जगता येईल. आता जाती समीकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा मला एक पर्सनली असं वाटतं की प्रत्येक जात जात आपली जात शोधतोय, कशामुळे? ह्या आरक्षणामुळं. आणि ते शोधणं मस्ट पण आहे. का का मस्ट आहे की कुण्या जातीला काय मिळतंय, आम्हाला ते मिळणार गेले, ही जी प्रत्येकाची मागणी आहे ती दुसऱ्याला भेटलंय ह्या गोष्टीचा राग नाही आहे, ते आम्हाला भेटणार गेलं ह्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात अनेक समाजामध्ये राग आहे. मग हा प्रॉब्लेमच मुळामधून जर नष्ट करायचा असेल तर सरकारला आपण ही सुद्धा मागणी करणं गरजेचं आहे की बाबा KG ते PG हे जे काही शिक्षण आहे, कुठल्याही जाती धर्माचे लोक असू द्या, त्या सर्वांना हे शिक्षण फ्री करून टाका. म्हणजे आज आरक्षण का मागतोय कुठलाही माणूस, जे अनेक मुद्दे त्यापैकी शिक्षण फार महागले, आम्ही शिक्षण देऊ शकणार गेला, आरक्षण असताना आम्हाला सुविधा मिळेल. मग सरकारनं शिक्षण फ्री करावं, या आलतू फालतू ज्या बाकीच्या योजना आहेत त्या बंद करून टाकाव्यात आणि शिक्षण फ्री करावं. आणि नोकरीमध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या बेसवरती जे कोणी बुद्धिवान असतील त्या बुद्धिवान लोकांनाच तिथं नंबर लागेल अशा हिशोबानं जर सरकारनं नियोजन केलं तर तुम्ही अशी सरकारकडे मागणी केली पाहिजे सोशल मीडियाच्या माध्यमातून. हा उठाव करणं गरजेचं आहे की सर्वांना शिक्षण फ्री द्या, आम्हाला आरक्षण मागण्याची गरज पडणार नाही. दुसरं कारण आपण आरक्षण का मागतोय तर नोकरीमध्ये आपल्याला संधी मिळावी म्हणून. तर नोकरीमध्ये ज्या ज्या प्रमाणामध्ये तुमची बुद्धिमत्ता असेल त्या प्रमाणामध्ये नोकरी लागेल. तो कुणीही असू द्या, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, त्या व्यक्तीला नोकरी लागेल जर तो बुद्धिमान असेल तर. आणि मग बुद्धिमान आमचे मुलं बुद्धिमान निघू शकणार नाहीत का निघू शकणार नाही, आम्ही शिकू शकणार नाही असा कोणी म्हणणार नाही, कारण का तुम्ही शिक्षण फ्री केलं आहे. तर ह्या गोष्टीची मागणी समाजामधून होणं अतिशय गरजेचं आहे. झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे काही जातीय वितुष्ट वाढायला लागले ते वाढणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीच्या मागण्या आपण व्हायला पाहिजेत. आपण मागतो काय आणि आपण मागितलं पाहिजे काय हे सुद्धा आपल्याला कळणं अतिशय गरजेचं आहे. मुळामध्ये मी जे मत मांडतोय हे माझं वैयक्तिक मत आहे, ह्या मताशी आपण सहमत आहेत नाहीत माहीत नाही मला, पण आपल्याही प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. हे यापेक्षा हे असं न करता आपण असंही करू शकतो. आपल्या कमेंटच्या माध्यमातून काही प्रतिक्रिया कळवा, आपण त्या आणखीन पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊ शकतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्याचा प्रचार होणं गरजेचं आहे. अशा व्हिडिओंच्या प्रसारसुद्धा होणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या इतर लोकांना तुम्ही पाठवायला हरकत नाही. त्याचबरोबर ना आणखीन काही गोष्टी आहेत की सर्वसामान्य शेतकरी असेल, रोजगारी असतील, या लोकांना आर्थिक चणचण फार मोठ्या प्रमाणात भासते. मुलींचे लग्न आहेत, अनेक कामं आहेत. त्यामुळे जर सरकारकडून इजी कर्ज भेटलं तर आपणाला खाजगी सावकाराकडून 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये शेकड्यानं कर्ज काढावं लागणार नाही. आणि त्यामुळं शेतकरी, सर्वसामान्य माणूस, रोजगारी असतील, हे सर्व लोक कर्जबाजारी होणार नाहीत. बँकाकडून जर इजी कर्ज भेटलं तर आपण ते कमी कर्जाचं व्याजाचं कर्ज असतं आणि ते सहजासहजी आपण फेडू शकतो. आपल्याला हप्त्यांना फेडायला त्याला मुभा मिळते. आपण जर प्रायव्हेट कर्ज घेतलं तर एक तर त्याचं व्याज जास्त असतं आणि व्याज मुद्दल एकाच वेळेला द्यावं लागतं. त्यामुळं त्या अनुषंगानं सुद्धा सर्वसामान्य जनतेतून हा उठाव सोशल मीडियाच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. या मागण्या पुढे येणं गरजेचं आहे की बँकेच्या माध्यमातून सहजासहजी हे कर्ज उपलब्ध कसं होईल यासाठीची रणनीती सरकारनं आखून दिली पाहिजे. जर काही प्रायव्हेट बँकाला सरकार कंपल्सन करू शकत नसेल तर ज्या काही सरकारी बँका आहेत, SBI असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या ज्या काही तत्सम बँका आहेत त्या बँकांना शासनानं कंपल्शन केलं पाहिजे की तुम्ही कमीत कमी डॉक्युमेंटमध्ये, कमीत कमी प्रोसिजरमध्ये लवकरात लवकर हे कर्ज वितरित कसं होईल ह्याची खबरदारी घेतली पाहिजे. शेतकरी असतील तर शेतकऱ्याला तुम्ही 1 एकर जमीन मॉर्गेज करून घ्या आणि 3 लाखापर्यंत लोन कमीत कमी जर उपलब्ध करून दिलं तर शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी मिटतील. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये इकडं व्याज भरून खाजगी कर्ज काढण्याची गरज पडणार नाही आणि कर्जबाजारीपणा सुद्धा त्यांचा आहे तो वाढणार नाही. जर ह्या गोष्टी सरकारनं केल्या तर आपल्या अनेक अडचणी मिटतात, परंतु ह्याची मागणी पण मोठ्या प्रमाणामध्ये होणं गरजेचं आहे. त्यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण हे सुद्धा मागितलं पाहिजे की आमच्या मागण्या अशा आहेत, आपण या मुद्द्यावरती इलेक्शन लढणं गरजेचं आहे. इलेक्शन वेगळ्या मार्गाने चाललं आणि त्या वेगळ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्ष करतोय. मला आणखी एक मुद्दा मांडावा वाटतोय की हे जे पारंपरिक पक्ष आहेत, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, दरवेळेला आलटून पालटून हेने नाही तर त्यांनी एका वेळेला महायुती सत्तेमध्ये बसते, महाविकास आघाडी विरोधामध्ये बसते, कधी महाविकास आघाडी सत्तेवरती येते, महायुती विरोधामध्ये बसते. या व्यतिरिक्त जे काही नवीन पक्ष आहेत, मनसे असेल, त्यांना संधी देऊन बघा ते काय करू शकतात. छत्रपती संभाजीराजांचं स्वराज्य आहे, बच्चू कडूंचा प्रहार आहे, असे जे पक्ष आहेत ह्या पक्षांचे जे लोक निवडून आले, एक वेळेस पहा ना, आपण ह्यांनाही झेलतोयच की त्याही लोकांना आपण बघितलं पाहिजे. किंवा राज ठाकरे एवढं बोलतात, एक विजन ठेवतात, त्यांची भाषणं ऐकण्यासाठी लोक गर्दी करतात, परंतु त्यांच्याकडे योग्य उमेदवार नसल्यामुळे त्यांचे उमेदवार आपल्याला निवडून देता येत नाही. परंतु आपण जर ह्या नवीन लोकांना सुद्धा जर निवडून दिलं तर वेळ वारंवार वारंवार तेच ते तेच ते लोक उरावर घेऊन बसण्यापेक्षा आपण स्वराज्य पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी आहे, ह्यांचे काही लोक, ह्या सर्वांची एक मोड बांधली गेली समजा, तर ह्या लोकांना जर निवडून दिलं तर हे नवीन लोक सत्तेमध्ये आल्याच्या नंतर एक नवीन काहीतरी महाराष्ट्रामध्ये घडू शकेल. आणि तो सुद्धा प्रयोग सर्वसामान्य जनतेमधून करण्यासाठीचा एक उठाव होणं गरजेचं आहे. तसं आपल्याला अनेक मुद्द्यावरती बोलता येईल, बरंच एक अर्धा घंटा एक घंटाही बोलता येईल, परंतु आपण ऐकणार नाही तर आपल्याला बोर होईल. आता हे जे काही आपण मुद्दे मांडले त्या मुद्द्याशी आपण सहमत आहेत का? आपल्याला काय वाटतं की हे बरोबर आहे की यामध्ये हे असं नाही, यापेक्षा असं केलं बरं राहील, अशा काही आपल्या प्रतिक्रिया आहेत का? तर निश्चितपणे कमेंटला कळवा. त्या मुद्द्याच्या आधारावरती आपण आणखीन एखादा व्हिडिओ बनवू शकतो. आणि अशीच हळूहळू हळूहळू ह्या मीडियाच्या माध्यमातून एक जनजागृती होणं गरजेचं आहे. सर्वसामान्याचं एक मत बाहेर येणं गरजेचं आहे, सरकारपर्यंत ते पोहोचणं गरजेचं आहे. ह्या समाज माध्यमातून जर अशा पद्धतीने चर्चा होऊ लागल्या तर सरकारलाही कळू शकतं किंवा जनतेचा मूड काय, आपण कोण किती पैसे वाटले, 500 ह्यानं 500 वाटलं, त्यांना 1000 दिले, त्यानं 1 किलो मटण दिलं, ह्यानं अर्धा किलो मटण दिलं, आपण याच्या भोवतीच फिरणार आहोत का? आणि एका एक मताला 500 रुपये भेटले म्हणजे ते 500 रुपये होणार आहे काय? आपलं एक पोरगं जर धाब्यावर गेलं तर 500 रुपये त्याला पुरत नाहीत, म्हणजे ते 500 रुपये किती दिवस जाणार आपल्याला? एका कुटुंबात तुम्ही 4 लोक असाल, तुम्हाला 2000 रुपये मिळतील. 2000 रुपये तुमचे एक महिन्याचं रॅशन भागेल. चला 60 महिन्यासाठी आपण त्यांना सत्तेवरती बसवतोय आणि एक महिन्याचा खर्च मिळतोय म्हणून आपण मतदान करतोय आणि चुकीच्या माणसं पुन्हा बरोबर बसतोय. त्यापेक्षा ह्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता देत असलं तर घ्या, हरकत नाही, पण त्या बेसवरती मतदान करण्यापेक्षा आपण ह्या मुद्द्याच्या माध्यमातून ह्या मुद्द्याला जवळ लागून हे जर पाहून मतदान केलं, आणि मला पर्सनली तर वाटतं की वारंवार वारंवार हेच भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, ह्याच ह्याच्या लोकांना निवडून देण्यापेक्षा जे नवीन लोक आता राजकारणात उतरलेत त्या लोकांना जर निवडून देण्याचा प्रयत्न केला गेला तर निश्चितपणे आपणालाही एक चांगले दिवस पाहता येऊ शकतील, महाराष्ट्राला चांगले दिवस दिसतील, हे नाकारता येणार नाही. कारण हेच हे आपण बघितलं आहे, नवीन काय करतात बघू, एक नवीन जोश असतो, नवीन कल्पना असतात आणि त्यातून एक नवीन महाराष्ट्र घडू शकतो. या बाबतीमधल्या आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.